या बाई जन्माची रीतच आहे निराळी.
कशी निघालो तुला उमचे कळी.
पण काही नाराजा मंडळ जातो त्यांचा बळी.
अशा तिच्या धाक द्यायला ऐका ग कोण वाली?
वाली अगं वाली कशाला पाहिजे वाली, आधी याचा आपणच वाली.
अगं आपणच म्हणजे
आपण म्हणजे जनता जनार्दन सर्वांनी मनावर घेतलं तर का नाही होणार?
हो बरोबर आहे तुझं. आपण बोलतो या प्रेक्षक वर्गाचं काय?
अगं प्रेक्षक वर्ग पण असणार ना आपल्या सोबत. अशा नारदा मंडळाला ओ हात ना.
हो.
काय ग झालं आईला आठवायला? अगं, थोडीशी लचक भरली बघ.
आता काय झालं तुला लचकायला?
अगं आताच्या माणसाला लचकायला कोणतं कारण लागत नाही.
हो बरोबर आहे तुझं. पहिली माणसं कशी करदाखत होती, सगळीच माणसं 100 वर्षाच्या पुढे जगायची.
वय वर्ष होत नाही साठी त्याच्या आधीच येते हातात काठी.
हो ग, आधीची माणसं स्वतः शेती करून आपली उपजीविकता भागवायची आणि आता काही वेगळंच बघ.
हो ग, पण परिस्थिती थोडीशी बदलते. लोक चुलीवरचं जेवण खायला पसंत करतात. नाचणीच्या भाकरीसाठी लोक तरसतात.
आताची लोक नाचणी विकत घेतात, पाहिल्यासारखी शेती करू लागली तर. तर यामधील परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आलीच असेल.
हो ते सर्व ठीक आहे, पण बाजारी जायचं विसरलं की काय?
अगं हो, पण याच्या पुढची वाट कुठून आणि कशी?
मला तर मुलीच माहिती नाही बघ. आता का काय करायचं?
आता काय ते थेरड्या मावशीला बोलवावं लागणार.
बाई ती गोडबोली मावशी.
हो हो, हे राधे मारती मावशीला.
मारते बघ. मावशी, अगे मावशी, मावशी, अगे मावशी.
कोण ग?
अगं मावशी राधा.
राधा?
हो मावशी.
काय झालं तुला सगळं सगळं बोंबलायला?
अगं मावशी येते ना बाजाराला.
बाजाराला जायचंय?
हो मावशी.
मग आलेच.
वेळ का झाला बाजारा, हारोळी दिली मावशीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला. बाजारा बोलावले गोड बोलीला.
आरोळी केली माऊलीला, वेळ झाला बाजारा, आरोळी केली माऊलीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला, तयारी करून सजून धजून येते जोडीला. नवरा माझा वाद घाली सांज सकाळचा, पोरा बाळांचा पसारा वरून एकदाचा. जय तुझा आणि गोडसा भरून ते माठ थोडस, जय तुझा आणि गोडसा भरून ते माठ थोडस. दंगा करून फोडील त्या साऱ्या माठाला, दंगा करून फोडील त्या साऱ्या माठाला. वेळ झाला बाजारा, आरोळी केली माऊलीला, वेळ झाला बाजारा, आरोळी केली माऊलीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला, तयारी करून सजून धजून येते जोडीला.